कन्नड तालुक्यातील नादरपूर येथे उच्चशिक्षित तरुण शेतकरी नोकरीची अपेक्षा न करता दूध व्यवसायातून लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवत आहे. युवा तरुण शेतकऱ्यांनी देखील हा व्यवसाय नियोजनबद्ध केला पाहिजे तर लाखोंचं उत्पन्न यामधून मिळते, असं मत तरुण शेतकरी संगम निकम यांनी व्यक्त केलं.
पुंडलिक काशीनाथ निकम आणि त्यांचा मुलगा संगम निकम यांनी दोन हजार बारा पासून तीन वासऱ्या घेत व्यवसाय सुरू केला होता. आज त्यांच्याकडे एकूण पस्तीस जनावरे आहेत. त्यांच्याकडे लाखो रुपये किमतीच्या गायी आणि वासरे आहेत. दरवर्षी सात ते आठ वासरे आम्ही लाख रुपये किमतीने विकतो. तसेच तेरा गायीचे दूध एका वेळेला एकशे ऐंशी तर दोन वेळा तीनशे साठ ते सत्तर लिटर जाते असंही त्यांनी सांगितलं आहे. दोन ते तीन अडीच लाखाचे शेणखत आम्ही वर्षाकाठी विकतो. स्वतःच्या शेतातील पाच एकर शेती फक्त चाऱ्यासाठी वापरण्यात येते, तर शेतात निघणारे मकाचे पीक कणसासहित चारा तयार करतो. तसेच सुग्रस देखील आम्ही घरीच तयार करतो असं देखील या शेतकऱ्याने सांगितलं आहे. दूध व्यवसायाचे नियोजन जर व्यवस्थित असेल तर दूध व्यवसायात उत्पन्न नक्कीच मिळते, मात्र कष्ट घ्यावे लागते. वर्षाकाठी आम्ही वीस ते बावीस लाख रुपये खर्च वजा करता निव्वळ नफा कमवत आहोत. दरवर्षी आमचा नफा वाढत असून त्यामुळे मी नोकरीच्या मागे न लागता आज स्वतः मालक म्हणून लाखो रुपये कमवत असल्याचं युवा तरुण शेतकरी संगम निकम यांनी सांगितलं आहे. तसेच शेतकऱ्यांनी देखील नियोजनबद्ध हा व्यवसाय केला तर लाखोचे उत्पन्न मिळते असं देखील संगम निकम हा तरुण म्हणाला आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी अ, मी संगम निकम, राहणार नादरपूर, तालुका कन्नड आणि हे माझे वडील पुंडलिक निकम. आमच्याकडे पूर्ण पस्तीस ते चाळीस गाई आहे. त्याच्यात तेरा दुधाच्या आहे आणि चार अ, गाभण वासरे आहे, आठ अ, लहान पिल्ले आहे. ती- आणि आमच्याकडे तीन प्रकारच्या गाई आहे, एच एफ, जर्शी आणि गिरलँडो. तर इथं दिवसाचं एका टायमाला एकशे ऐंशी आणि दिवसाचं तीनशे ऐंशी सॉरी तीनशे साठ ते तीनशे सत्तरपर्यंत दूध निघतं. आणि आमच्या गोठ्याचं नियोजन सकाळी साडेचारला चालू होतं. सकाळी सर्वप्रथम गोठा साफ केला जातो, नंतर गाईंना पकडलं जातं आणि चारा टाकून सुग्रास टाकून मिल्किंग चालू केल्या जाते. नंतर त्यांना मिल्किंग केल्यानंतर ते तोपर्यंत चारा खातात ते, नंतर त्यांना मोकळं करून दिलं जातं आणि वापस संध्याकाळी पाच वाजता डबल गोठा साफ केला जातो, पक डबल त्यांना पकडलं जातं आणि नंतर मुरघास टाकला जातो. नंतर सुग्रास टाकून डबल मिल्किंग चालू होते. या असा दिवसाचा दिनक्रम आहे. त्याच्यात आमच्याकडे ही बावन्न लिटर दूध देणारी गाय आहे. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस, चौवेचाळीस, पस्तीस, सदोतीस, अडोतीस अशा सगळ्या पस्तीस प्लस गाई आहे एका दो दिवसाचं दूध देणाऱ्या. आणि आम्हाला आमच्याकडं पाच एकर जमीन असल्यामुळे आमचं चाऱ्याचं नियोजन हे स्वतःच्या जमिनीच्या एक उत्पन्नातूनच होतं आणि दुष्काळ असला तर वीस तीस टक्के आम्हाला बाहेरून चारा घ्यावा लागतो.
आणि शेणखताचं वगैरे
आणि आम्हाला श वर्षाकाठी शेणखत हे दोन लाखापर्यंत विकलं जातं. नंतर आम्ही जे वासरं तयार करतो आठ नऊ वासऱ्या, त्या वासऱ्यांच्या जागी आम्ही जुन्या गाई ह्या विकतो आणि त्या आठ नऊ गाई विकतो लगभग त्या एक लाख रुपये पर नग जाता, म्हणजे ते सहा ते सात लाख रुपये तो नफा आणि शेणखत दोन असा आठ नऊ ते आणि महिन्याचे एक सव्वा लाख असं पूर्ण टर्नओव्हर एका वर्षाचा लगभग वीस ते पंचवीस लाखापर्यंत आमचं उत्पन्न आहे.
आणि काय अ, गोचिडाचं स्वच्छतेचं नियोजन आहे कसं होतं?
आणि गोचिडाच्या नियोजनासाठी आम्हाला गोचीड दिसला का त्यांना फवारणी केली जाते. तो गोचीड मूर्छित झाल्यानंतर खाली पडतो. तो खाली पडल्यानंतर त्यांना आपलं कीटकनाशक औषध मारून त्याला खाली मारलं जातं. त्याचे अंडे, त्याचे जे हे असतात ते पूर्ण नाश केला जातो, म्हणजे त्यामुळे गोचीड होत नाही. आपले शेतकरी काय करतात, वरती त्यांना औषध मारल्यानंतर खाली पडल्यानंतर त्याचा विनाश करत नाही, त्यामुळे वापस ते मूर्छित झाल्यानंतर ते एक दोन दिवसांना डबल तंदुरुस्त झाले की ते डबल गायीवर येतात, त्यामुळे गोचीड हा ना नष्ट होत नाही.
आणि कसं तुम्ही शेतकरी आहे, अ, युवा शेतकरी आहे, तुम्ही नोकरीच्या मागणं जाता, तुम्हाला हा अ, गाई व्यवसाय छंद कसा लागला बा? काय तुमचं?
म्हणजे नोकरीचे पप्पा पहिल्यापासून करत होते, ते बघता बघता मी पण करायला लागलो. नंतर याच्यात आवड निर्माण झाली आणि नंतर शिक्षणाकडे असं विशेष लक्ष गेलं नाही आणि इकडेच आवड निर्माण झाल्यामुळे इकडेच वळलो. इकडे पण तसं श नोकरीच्या मागे न लागता इकडे पण भरपूर कमाई आहे. आता तुम्हाला सांगितलं मी वर्षाचं वीस पंचवीस लाख रुपये आहेत टर्नओव्हर.
आता आता तुम्हाला समाधानकारक उत्पन्न मिळतं आहे, काय सांगणार युवा शेतकरी वर्गांना, युवा मुलांना, तरुण मुलांना, दूध व्यवसाय जे शेतकरी त्यांना काय सांगणार तुम्ही?
नोकरी मागे जास्त न पळता आपला व्यवसाय करून स्व दुसऱ्याच्या हाताखाली न राबता स्वतः मालक बनून दोन कामगार आपल्या हाताखाली कसे ठेवले जाईल हे उद्देश बनवा.
धन्यवाद.
नमस्कार, मी कारभारी काचोळे. अ, कृत्रिम रेतनाचं कार्य या गाईचं गोठ्याचं मीच पाहतो आणि जवळपास दहा वर्षापासून यांच्या गोठ्यावर कृत्रिम रेतन करण्यासाठी अ, येत होतो. त्यांची जी निवड असती अ, उच्च प्रजातीच्या गाईचं सिमेन वापरणे, अ, जसे ए बी एस, डेन्मार्क याचे जे न- टॉपचे बुल आहे ते या गाईंना वापरले जातात. त्याच्यामुळे जे निघणारे जे त्यांचे वासरं आहे, कालवडी आहे, त्या एकदम टॉपच्या आहे आणि दहा ते अकरा बारा महिन्याच्या वयाच्या कालवडी इथं हिटवर येऊन त्या प्रेग्नंट राहतात. विशेष म्हणजे त्यांच्या या संगोपनामुळे जे संगोपनाची जी पद्धत आहे ती एकदम चांगली आहे. त्यांच्या गाईंना गोचीड वगैरे अजिबात राहत नाही आणि ते त्यांची गाई निरोगी म्हणजे आजारी पडत शक्यतो पडतच नाही. कारण कशामुळे गोठ्याची स्वच्छता, त्यांना पिण्याचं स्वच्छ पाणी आणि जे पशुखाद्य जे पुरवलं जातं ते एकदम सकस आणि चांगल्या दर्जाचं असतं. आणि त्यांचा जो मुरघास असतो तो शक्यतो कणसासहित आणि आमच्याकडे प पद्धत अशी मुरघास बनवत्या शेतकरी बरेचसे आणि ते कंस काढून घेत्या मक्याचा आणि ते उरलेल्या ताटाचा जो मुरघास बनतो त्याला मुरघास मी तर माझ्यामध्ये म्हणतच नाही. कारण अशा जर गाईचं गोठा ठेवायचा असेल तर त्यांना आपण जे मुरघास पुरवतो त्या गाईला तो कणसासहितच पाहिजे आणि ते हुरड्यात आलेल्या कणसासहित. कारण काय असतं ते कणसामध्ये जो सकसपणा असतो आणि ज्यावेळेस ते ताट कापल्याचं कणसाचं असताना तर त्या दांड्यामध्ये सुद्धा कसदारपणा असतो.
आणि जे शेतकरी कंस काढून मुरघास बनवतात त्यांच्यामध्ये इथं धांड्यातला सुद्धा कस हा निक निकस होऊन जातो आणि तो पोषक तत्व त्याच्यामध्ये अजिबात राहत नाही. म्हणून यांची जी पद्धत आहे, यांचा जो मुरघास आहे गाईला हा शंभर टक्के कणसासहित आणि पूर्ण म्हणजे सकस असतो. त्यांच्यामुळे गाईची निरोगी प निरोगीपणा चांगला असतो, प्रतिकारशक्ती चांगली राहते गाईची, गाई आजारी पडत नाही, वेळच्या वेळेवर माजावर येतात, वेळच्या वेळेवर कृत्रिम रेतन केलं आणि गर्भधारणा राहतात. त्यामुळे एकदम नंबर एक गोठा आहे. मला तरी वाटतं या पंचवार्षिकमध्ये म्हणजे पंचखेड्यात हा गोठा नंबर एक.
मी जवखेडा येथील माजी सरपंच विजयसिंग राजपूत. मी डेली यांच्याकडं आठ दिवसा चार दिवसात चक्कर माझा चहा पाणी होत असतो. तरी आपण या ठिकाणी ज्या गायी आहेत या आमच्या पिशोर सर्कलमध्ये, नाचोल सर्कलमध्ये एक नंबर गाय आहे. अशा गायी आजपर्यंत मला या खेड्यामध्ये कुठे दिसत नाही. तरी आपण या तरुण मित्राचं एक चांगलं काम लक्षात ठेवता आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे दुधाचं तीन ते चार क्विंटल दूध एका दिवसाला काढणं आणि त्याच्यातून पैसा मिळवणं, तर इतके मोठं कष्ट आम्हाला. तर मी येतो तर ते सकाळी म्हणतात दहाच्या नंतर चार वाजेपर्यंत आम्हाला काही काम नसतं. मला असं काय काम नसतं वीस गाय असल्यानंतर? ते म्हणतात काम काहीच नाही, फक्त वेळेवर करावं लागतं आणि वेळेवर केल्यामुळे आपण इंजिनियरच आहे असं समजून आपण कधी काम केलं तरी आपण वर्षाला हे जे वीस पंचवीस लाख आहे हे उद्या कोटीच्या रूपांतर सुद्धा होऊ शकतं. म्हणलं कसं? तर ते म्हणे गाई तर आहेच, पण गाईमधून आणखी काय शेतीला खत भेटतं, वेळेवर आपण या ठिकाणी मोकळं फिरू शकतो, स्वतःला बंधनकारक राहू शकत नाही. आणि दूध वाढवण्याकरता त्यांनी एक कला केलेली, त्यांच्याकडे दोन म्हशी आहे. आज या चाळीस खेड्यामध्ये अशा म्हशीचे वासरं जी वगार आहे त्यांच्याकडे आज अठरा महिन्याची, तर मला तरी वाटत जिल्ह्यात वगार इतकी टॉपवर आज मी पाहिली नाही आजपर्यंत. तरी या ठिकाणी आपण या शेतकऱ्याचे एक नाव लौकिक खरोखरच घ्यासारखं आहे. तरी आपण या ठिकाणी भेट देऊन एकदा या गाईचं खरंच नाव वाख्याण्यासारखं या शेतकऱ्याचं तरी आपण खूप भेट द्यावी. आणि या ठिकाणी एक दोन शब्द आमचे जे गावचे.